श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी माधुरी, स्वागत आहे तुमचं गुरुस्वामी या चॅनेलवरती. तुमचा दिवस सुखाचा समाधानाचा जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, दोन हजार सव्वीसमध्ये रथसप्तमीचा सण नेमका कधी आहे, रथसप्तमीची पूजा कोणी करावी, कशी करावी, दूध उतू का घालावे, या सर्व दुधाचं नंतर काय करायचं, कोणत्या चुका अजिबात आपल्याला करायच्या नाही आहेत, रथसप्तमीला काय करावे काय टाळावे अशी संपूर्ण माहिती रथसप्तमीच्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मंडळी, व्हिडिओला आधी एक लाईक करून घ्या, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. आणि कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून भगवान सूर्यदेवांची तुमच्या कुटुंबावर, मुलावर अगदी भरभरून आशीर्वाद कृपा राहील. तर पहा मंडळी, पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रविवार हिंदू महिन्यात माघ शुक्ल सप्तमीच्या दिवशी रथसप्तमी ही साजरी केली जाते. हा दिवस सूर्यदेवाच्या पूजा आणि उपवासासाठी अत्यंत शुभ मानला जातो. हा दिवस सूर्य भगवानांचा जन्मदिवस आणि उत्तरायणाच्या दिशेकडे सूर्याच्या चक्राची उन्नती दर्शवणारा महत्त्वाचा असा उत्सव मानला जातो. सूर्य हा जीवनाचा मूळ स्रोत आहे. ऊर्जा, प्रकाश, ताप आणि जीवनचक्र साधारण ठेवणारा देव. याच कारणाने सूर्याची पूजा ही पाण्याची, अन्नाची आणि प्रकाशाच्या पूजेसारखी मूलभूत समजली जाते. माघ महिन्यात सूर्य पृथ्वीच्या कक्षेत उत्तर दिशेने वळतो, म्हणजेच दिवस लांब होतो, प्रकाश वाढतो आणि निसर्गात सकारात्मक ऊर्जा वाढते. रथसप्तमी येत्या बदलताचे एक प्रतीक मानले जाते. सूर्यदेव आपला रथ सात घोड्यांनी चालवताना हे सात रंग, सात दिवस आणि सात चक्र यांचे प्रतीक आहे. त्यामुळे जीवनातील सर्व क्षेत्रांचे संतुलन राखण्यासाठी या दिवशी पूजा केली जाते. रथसप्तमीचा उपवास सर्व भक्त भाविक करू शकतात, परंतु काही भक्तांना, काही व्यक्तींना विशिष्ट करून याच जे उपवास आहे तर ते करण्यासाठी सांगितला जातो. श्रद्धाळू व्यक्ती जे स्वास्थ्य, ज्ञान, उज्ज्वल जीवन आणि आरोग्याची कामना करतात त्यांनी आवर्जून करावा. ज्यांना दैनंदिन आयुष्यात तणाव किंवा रोगबाधा झालेली असेल त्यांनी करावा. कुटुंबातील सदस्यांचे स्वास्थ्य सुधारण्यासाठी असेल तर करावा. विद्यार्थ्यांना बुद्धी, स्मरण शक्ती आणि सुविचार विकसित करायचे असेल तर त्यांनी करावा. व्यापारी, शेतकरी किंवा कोणते काम सुरू करण्याच्या व्यक्तीने शुभ फळ मिळण्यासाठी हा उपवास करावा. स्त्री किंवा पुरुष दोघेही हे उपवास करू शकतात. विशेषतः महिलांनी घरातल्या संततीचा शुभ संपन्नतेचा व्रत करण्यासाठी श्रेष्ठ अधिक असे मानले जाते.
कुठे व का उपवास टाळले जातात? अविवाहित स्त्रिया जर विवाह योग वर्षात असतील आणि डॉक्टरांनी निषेध केला असेल तर उपवास टाळावा. रुग्ण, गर्भवती महिला आणि ज्यांना आरोग्याबद्दल विशेष प्रतिबंध आहे त्यांनी उपवास योग्य प्रकारे करावा आणि पूर्णपणे उपवास टाळावा. त्याचबरोबर रथसप्तमीची पूजा आणि विधी कशी करावी तर प्रातःकाळ उठणे आणि स्नान करणे. सूर्य उगवण्याच्या अगोदर स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. प्रत्यक्ष नदी, झरे किंवा पाण्या ठिकाणी जाऊन जर स्नान करणे शक्य असेल तर तिथे जाऊन तुम्ही स्नान जे आहे तर ते करू शकता. त्यानंतर या दिवशी तुम्हाला एका मंत्र म्हणायचा आहे, तो अशा पद्धतीने बोलायचा आहे. ओम सप्तार्काय नमः. याचा अर्थ सात शक्तींचे देवीला माझा नमस्कार आहे. हा मंत्र तीनदा आत्मसात करून तुम्हाला उच्चारायचा आहे. घरात पूजास्थळ स्वच्छ करून पूजास्थान तिथे तुम्हाला छान पूजा मांडायची आहे. सूर्यदेवाची प्रतिमा ठेवा, यंत्र ठेवा किंवा लाल आणि सुवर्ण वस्त्र असलेलं सूर्यचित्र ठेवा. काही शक्य नसेल होत एखाद्या पेपरवरती सूर्यदेवाचा रथ काढा किंवा मग रांगोळीच्या साहाय्याने पाटावरती वगैरे किंवा प्लेटमध्ये तुम्हाला हे सूर्यदेवाचे चित्र जे आहे तर ते काढायचे आहेत. तर्कसारखे सात घोड्यांचे चित्र कॉलम रांगोळी डिझाईन सुद्धा तुम्ही काढू शकता. इथे लक्षात ठेवायसारखं म्हणजे कोलमात सूर्याचे रथ आणि सात घोडे उभारल्यास सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि सूर्यदेव पूजा करायला सुरुवात करा. दीप प्रज्वलित करून घ्या. धूप, दीप, अगरबत्ती लावून आपल्याला वातावरण प्रसन्न करायचं आहे. तर पहा, लाल फुलांच्या शेजारी पुष्पार्चन करा. तर तूर, तांदूळ, कुसुम आणि अशा प्रकारचे सात धान्य अर्पण करा. लाल वस्त्र अर्पण करा. नैवेद्याचे फळ किंवा लाडू, तीळ, गूळ हे पदार्थ अर्पण करा. त्याचबरोबर आपण जे तीन वेळा दूध उतू घातलेलं आहे तर ते दूध सुद्धा तिथे अर्पण करायचं आहे. दूध उतू का घातले जाते? तीनदा ओव्हरफ्लो होईपर्यंत ढवळणे म्हणजे सूर्याला समर्पित करण्याची एक परंपरा आहे. हे दूध सूर्यदेवाचे सात रंग, ऊर्जा चक्राचे प्रतिमात्मक अर्पण आहे. लोकमान्य श्रद्धेनुसार शरीरातील दोष, कष्ट दूर करतात. रोग, दाह आणि दुर्बलता, त्वचा त्याचबरोबर डोळ्यांचे त्रास दूर करतात. नकारात्मक शक्तीचाही नाश होतो. ज्या स्त्रियांना रोग आणि नेत्रदोष आहेत, थकवा असतो त्यांना दूध अर्पण विशेषतः फलदायी असे मानले जाते. त्यानंतर हे दूध सर्वात आधी गाय, पशु किंवा गरजू लोकांना दान करावे, त्यामुळे पुण्य दुहेरी वाढते. सकाळी उगवत्या सूर्याच्या दिशेने उभे राहून अर्घ्य तुम्हाला द्यायचा आहे. अर्घ्य देत असताना पाण्यामध्ये तुम्हाला लाल चंदन, हळदी, कुंकू, अक्षदा आणि त्याचबरोबर चणा डाळ टाकायची आहे आणि अर्घ्य अर्पण करायचं आहे. अर्घ्य अर्पण करत असताना ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. दिवसभर उपवास करायचा आहे. काहींना शक्य नसेल तर फलाहार वगैरे घेऊ शकता. काही पूर्ण उपवास ठेवतात, तर काही फक्त आपले उपवासाचे पदार्थ आहेत तर ते खाऊन उपवास करत असतात. अशा पद्धतीने हा उपवास तुम्ही करू शकता. त्यानंतर आदित्य हृदय स्तोत्राचं आणि विष्णू सहस्त्रनामाचं पठण आवर्जून करावा. याने आपल्याला सहस्रपटीचं पुण्य जे आहे तर ते मिळत असतं. त्यानंतर या दिवशी काय करावे, काय टाळावे आपण हे बघूया. तर या दिवशी काय करावे, सकाळी लवकर उठून सूर्याची पूजा करावी, लोकांना दान भोजन द्यावे, सात्विक अन्न घेणे, मंत्र जप आणि सूर्यासमोर अर्घ्य देणं, सत्य आणि अशांती विचार करणे. त्याचबरोबर या दिवशी काय टाळावे, या दिवशी भांडण करू नये, चुकीचे वर्तन करू नये, नाराजी टाळावी, अपशब्द टाळावे. रथसप्तमीचे लाभ आणि दोष व निवारण काय आहे, तर आपल्याला अशा पद्धतीने लाभ होतात की आरोग्य सुधारणा होते, नेत्रदोष कमी होतात, पित्तवात दोषांमध्ये आराम मिळतो. तर पहा, मन शांत आणि विचार स्पष्ट होतात, सकारात्मक ऊर्जा वाढते, कुटुंबामध्ये प्रेमाचे वातावरण तयार होते. दूध घेऊन व्रत करून व पूजा करून ही दोष निवारले जातात. नकारात्मक शक्ती, मानसिक तणाव, दीर्घ आजार आणि दुर्बलता यामधनं आपली सुटका होत असते. या दिवशी घराच्या मुख्य दरवाजाजवळ एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. सूर्यास्ताच्या आधी तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. सूर्याचे स्मरण करायचे आहे. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढते, दारिद्र्य दूर होते, वाईट दृष्ट दूर होते. त्यामुळे या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला आवर्जून करायच्या आहेत. आदित्य हृदय स्तोत्र किमान अकरा किंवा एकवीस वेळा तुम्ही वाचू शकता. त्यामुळे मन शांती होते. आणि रथसप्तमीच्या दिवशी एक अशी मोठी चूक जी आहे तर ती अजिबात आपल्याला करायची नाहीये. जर आपण केली तर आपल्या जीवनातील ज्या अडचणी आहेत तर त्या नक्कीच वाढतात. यामध्ये शांती जी आहे तर ती टिकत नाही. अनेक प्रकारच्या संकटांचा आपल्याला सामना करावा लागतो. ज्यामध्ये सर्वात मोठी चूक सूर्याला अर्घ देताना किंवा दूध अर्पण करताना त्यांचा अपमान करणे, म्हणजे सूर्याला अर्घ दिल्यानंतर लगेचच मागे वळून थुंकणे, दूध घालून शिंक नाल्यात किंवा कचऱ्यात टाकणे, सूर्याकडे पाठ करून उभे राहणे, अर्घ देताना चिडचिड, राग किंवा अपशब्द वापरले. असे केल्यास काय होते तर सूर्यदोष वाढतो, आरोग्य समस्या वाढतात, डोळे, हाडे, आत्मविश्वासावरती परिणाम होतो, घरात सतत अडचणी येत राहतात. म्हणून लक्षात ठेवा, आपल्याला सूर्य संबंधित कोणतीही पूजा करताना अपमान किंवा निष्काळजीपणा हा मोठा दोष मानला जातो. त्या आपल्याला पाळायला हव्यात. रथसप्तमीच्या दिवशी केलेला एक छोटासा उपाय आयुष्यभरासाठी दोष दूर करू शकतो, पण याच दिवशी झालेली एक चूक सूर्यकृपा आपल्यापासून दूर नेऊ शकते. त्यामुळे ह्या चुका ज्या आहेत तर त्या आपल्याला टाळायच्या आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. मंडळी, भेटू पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.